नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर भेटायला बघा आपल्याला कोण आलंय आणि काय गिफ्ट आलंय आता पुढे. मी तर वरनं ओळखलंय बरं का, पण तुम्हाला सगळ्यांना दाखवू. ह्यात गिफ्ट आणलंय बघा त्यांनी आपल्यासाठी खास.
काय आहे?
वाचलं का काय?
मला
ह्यात पोरांना खायला आणलंय कुरकुर बिस्किट. ह्यात गिफ्ट आहे. गिफ्ट आधी बघूया आपण खोलून. बघायचं का?
काढ की.
का आधी ओळखू द्या सगळेच काय असं.
काय असायचं त्याला तर भांड असं.
इडलीचे भांड.
हे लगेच असं म्हणूनच बसले. आता सांगितलंच म्हणलं मी थोडा वेळ थांबावं म्हणलं, कोणाला काय काय सुचतंय कमेंट काय तिथं बघावं. इडलीचंच भांड आहे, मी हात लावूनच ओळखलं होतं.
वरून बॉक्स टाकाय पाहिजे होता, मग ओळखलं नसतं.
इडलीचं भांड आणलंय बघा दादाने. मी पहिल्यांदाच बघते.
कर इडली आणि खा, दिलीच पडू नको आता.
आता लवकर युट्यूबला एक व्हिडिओ आला पाहिजे इडली बनवायची.
हा, नुसतं इडल्या करायच्या आणि खायचं.
आधी पहिल्यांदा एक दोनदा जमतंय का नाही काय माहिती, रेसिपी बघावं लागेल युट्यूबला आपल्याला.
सोपी आहे रेसिपी. ज्वारीच्या पिठाच्या पण बनवता येते.
उघड की, चांगलं आहे कसं कसं.
तांदळाचे छान होते त्याचे. किती भांडी
पाच आहेत, एका ह्याच्यात 20 बसते.
एकात चार.
असं पूर्ण ह्याच्यात 5 प्लेट आहेत.
1, 2, 3, 4, 5.
यात पाणी टाकते देव काय नाही.
खाली पाणी आणि लिंबू असतं.
आता दादाला माहिती आहे सगळं.
आमच्यात सगळं येतंय ना सगळ्यांना बनवायला घरात.
होय
अहो बरं झालं या माळाला इडली न बिडली काय माहित नाही. तुमच्यामुळे आपली इडली तर काय भेटेल आता.
त्याच्यावर दोघांची नाव आहेत, नंतर काय ह्याच्यावर आहे, भांड्यावर आहे.
देते करून तुम्हाला. नाव टाकले ते
हो, आमच्या भाच्यांची नाव आहे ती दोघांची.
कुठं कट कट.
अंकिताचं अनुजाचं टाकलंय,
हा,
त्या हिचं एकीचं माहित नव्हतं, त्यामुळे तिचं परिणाम टाकलंय.
परीकडनं भेट टाकले.
<laughs>
परी मला वाटलं तुमच्या मुलीचं आहे का परी.
नाही नाही, इकडं पुढं आहेत त्या दोघांची.
होय, तिचं परी टाकलंय नाव गुडल्याचं.
आमच्यात मुलगी नाही, दोन मुलीच आहेत.
गोडल्याच नाव माहित नव्हतं.
पोरांना खायला आणलंय त्यांनी. कुठं आहे? हा, शिवम दादा, माऊली दादा यांच्याकडून अंकिता, अनुजा, परी यांना सप्रेम भेट, 24/8/2025.
शिवम आणि माऊली.
आजच्या तारखेला काय होतं? काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं.
भेट आली. हा, वास्तुक शांतीला आला असतं त्यावेळेस आणलं असतं बरं दिसलं असतं.
त्या दिवशी फोन करत होतो पण तुमचा फोनच लागला नाही.
ती वास्तुक शांतीचा राडत असल्यामुळे बंद ठेवला असला ना.
हा, व्यस्तच येत होता फोन.
हं.
आणि त्यावेळेस कसं आम्ही पण दवाखान्यात होतो त्यामुळे.
छान आहे भांड.
एकदम छान आहे,
हा, काय पण गिफ्ट आलं तरी हे होत आहे, पण आता फोटो बिटो आणलं तर आज ना उद्या फुटणार, पण हे वापरात आयुष्यभर राहणार माझ्या.
आवडलं ना?
कायमस्वरूपी राहणार हे.
हा, बरोबर लक्षात आलं. तुमचं नाव टाकाय पाहिजे त्याच्यात.
नाही, ह्या दोघांचे टाकलेत, हे जण ह्याच्या भावाचं. ती बहिणीचा मुलगा आहे.
होय,
हम्म.
मी त्यांना कुठं तर बघितलं असं म्हणलं, ते आटपाडीत कुठं त्यांना दुकानमध्ये मी बघितलं होतं, बघितलं का वाटलं त्यांना कुठं तर मी बघितलंय असं.
मेडिकल मध्ये.
होय, दीदीनं आमच्या आल्या आल्या लय वेळ त्यांच्यासोबत बोलून करून ओळख करून घेतली. मी बसले होते घरात, म्हणलं बोलत्यात बोलू द्या आता सगळ्या जणांना, तोपर्यंत काय गिफ्ट आणलंय मग बघावं म्हणलं. मग तर लगेच कळलं मला, आवाज पण आला लगेच. आमची आई म्हणली होती भावाच्या लग्नात आलं इडलीचं भांडं घेऊन जा, पण तसं नको म्हणलं, त्याच्या लग्नात आलंय त्यालाच राहू दे म्हणलं. त्याच्यावर नाव असायचं त्याचं आणि पण आपण आणायचं कसं दिसतंय.
मी खाल्लं होती इडली डोसा.
दीदीला आवडते इडली डोसा, आता करायला लागणार मला वाटतं आता आठवड्यात एकदा करावंच लागेल.
त्या दिवशी बारामती
एकदा जर केली ना आठवड्यात एकदा मागते मी.
शाळेत घेऊन जाणार
अगं आणट्या कुठे गेलाय काय?
फोन बघतोय.
आण
अनुचा व्हिडिओ लाव म्हणते, अनुचा अनुचा व्हिडिओ लाव म्हणते.
हं? होय, आणट्या खायला ये, खायला.
इडल्याच केलं.
आणट्या हो.
हे कुरकुर आहे ते बघ,
अय आणट्या, आला का? पळ.
ही लय दिवसात बघितलं.
कुरकुर खायला ये, कुरकुर.
ए, मला ते तसलंच पाहिजे. मला पण ते.
सगळ्यांनी वाटून खावा.
सगळ्यांना वेगवेगळं आणले.
मला मलाही.
ये खायला, पळ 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 पळ.
मी वाटून खावा धरा.
मग मी वाटा लागले, पळ.
बापू बापू येत
ए आणट्याला आणा जावा.
तुम्ही दोघात एक खावा आणि ह्या ते तिघात एक द्या.
नाही,
मला
हा, एक बापूला द्या जा. बापून दोघं एक जण, बापून दोघं एक खावा.
बापून दोघं एक खावा, संपल्यावर पुन्हा अजून घ्या.
आणट्या इकडे, आणट्या खायला ये, पळ. आणट्या का बाहेर येणार आज?
मोबाईल बघतो त्यांना लागते दादांना.
लाजायला लागला.
हो ओके, इथं कुरकुर नाही, पळ, ये लवकर.
बापू झोपला.
झोपत त्याला ठेव मग थोडं.
ये ये, पळ पळ
नाही बापू
आमच्या घातल्या
पळ पळ.
उठल्यावर फोड, ही खातो पर्यंत बस. ती बापू उठल्यावर फोड. ठेवूया चालेल पुन्हा बापू का
ते फुटलंय थोडं.
नाही आणि त्याला खायचं राहू द्या,
आणट्या हो खायला लागली, ये लवकर माझ्याकडे ये, पळ ये पळ.
लपून बसतो.
येणार झालाय का लसते.
लाजते ते.
ये चल, तो कुरकुर आणले तर तू येणार आहे का नाही? आम्ही चाललोय बघ आता.
बसू द्या, जाऊ द्या.
बारामतीला चालल्यात बघ.
येतोय का नाही?
तिला नाही न्यायचं बारामतीला, तिला ठेवून जाऊन वगैरे आजी
आम्ही बारामतीला निघालोय बघ, येते का नाही सांग.
दीदीला ठेवायचं वगैरे आजीपाशी. शाळा बुडते लवकर, म्हणजे आपण रात्रीच येतोय, अपदा होते रात्रीची गाडी.
दिदे तू इथंच राहा.
महागारी लगेच येते रात्री.
हो, तू इथंच राहा.
आजीपाशी राहा.
दीदीचा लगेच चेहरा कसा.
दीदीला आणि गुडीला आजीपाशी ठेवायची, आजी ठेव म्हणली.
हा.
हा.
तिची अपदा होत्यामुळे ती हस म्हणणार.
काय उलट्या करते का?
मग काय उलटी होते तिला.
उलट्या व्हायचं.
तर आता इडलीचं भांड कधी फोडू, कुठल्या मुहूर्तावर?
कधी पण फोड.
गणपतीला करू ह्यात इडली.
होय होय.
मोदक.
आणट्या पळ गेला का सगळ्यांनी खाल्लं? काय लागा आणट्या काय येईना आज, काय करू ना, बाहेरच येईना. कुठं गेला रे? चल कुरकुर खायला चल बरं. तुला आवडतं ना? ठेव मोबाईल आणि इकडं. हां चल. ठेव मोबाईल, चल फोन. हां ठेव तिथं, त्या डब्यावर ठेव, चल. हां ठेव तिथं. हां हां ठेव बंद करून. हां ठेव तिथं वर. हां वर ठेव. हां ठेव तिथं. हां चला चल लवकर, चल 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 चल. हां चला चल, पळ लवकर, चल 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 चल.
नाही नाही नाही.
धर या.
हे काय त्याची मम्मी आहे बघा. साक्षात ती मागे बसले ते दोघं जण.
होय. तुमचं बास आहे काय?
हा, ती बहीण आहे.
होय.
आणट्या खा, आणट्या
तुमच्याकडे शिकते.
ट्रॅक्टर चालवते त्याची.
होय.
खाय लागा. ए आणट्या खा की.
हो, भूत आलंय तर बघ.
खायला लागले.
भूत आहे तर मग.
बाया घे की. धर.
नाही, नको, ती खाऊन आलाय.
अरे धर. खा थोडं, खा पोरांसोबत.
नको, खाऊन आलाय ती.
धर.
नको, खाऊन आलाय तो.
धर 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 धर.
रोज खातोय घराला चिटकून दुकान आहे.
मग आमच्या ती रोज घर रानात आहे, पण रोज असते पोरांना.
<laughs>
खा धर.
आता नको.
अरे खा की.
नको आणतो.
आर खा एक.
खा धर. ये खा एवढं कुरकुर.
नाही.
मग दुसरं खा, दुसरं देऊ का?
नाही नाही, तो जेवण करून आलाय आज. श्रावण सोडलाय मटणाला त्यानं.
होय. मटणावर श्रावण सोडलं.
हम्म.
झालं आता गणपतीचा तोपर्यंत.
नाही, आमच्यात खाते ते घरातली.
गणपतीत.
म्हणजे मी तर खातच नाही नॉनव्हेज.
हम्म.
होय होय, खात नाही अरे. परवा खाल्लाय की.
आणट्या कसा वाकड दाखवतोय.
आता न्यायचा आहे आणि त्याला आटपाडीला.
कुणाला दाखवतो?
येते ना ग.
हा अनुला घेऊन जावा.
ए आणतो, इकडे बघ, या बघ. हो, इकडून भूत आलंय दरवाजात.
आणट्या भूत आलंय, भूत भूत, ऐ भूत आलंय.
दुधाला नाही घाबरत.
तुला कसं
कसं बोट आत घालतोय पाक, लय आगावपणा करतोय. खा बर.
तिकडे हवी आहे.
हा, हवेली आहे तिकडं. घर आहे तो, हवेली म्हणू नको. ते कुणाचं घर आहे की तिकडं ते लाल पत्रा आहे.
हा घर आहे तिथं. पत्राच आहे ते. पत्रा आहे का कौलारू आहे?
कौला का हा.
शाळा टाईप बांधले त्यांनी ते. पहिल्या जुन्या शाळेत.
बस तुमच्या घरागत आहे घर इकडं तळ
इडलीचं भांड,
हा
वगैरे सगळं.
अखेर इडलीचं भांड मिळालं पूनमला.
हा. त्या दिवशीच मी म्हणलो त्यांना इडलीचं भांड आणा, इडलीचं भांड.
आता लवकर रेसिपी टाका.
ती म्हणलं कुकर आणायचं, मी म्हणलं कुकर राहू द्या, इडलीचं भांड आणा.
तर आलं पण इडलीचं भांड.
फिंगर फुटला गे मम्मी इथं झाली मला.
होय का?
तुम्ही कुठं राहता? शेतात राहता काय?
नाही नाही, आम्ही आटपाडीत विद्यानगरमध्ये.
किती बाया.
ही षटपच आहे.